नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस तर या दिवशी आलेले आहे स्वामींची पुण्यतिथी आणि त्यानिमित्ताने वीस ते सव्वीस तारखेपर्यंत स्वामी पुण्यतिथी निमित्ताने विशेष गुरुचरित्र पारायण करायचे असते. अखंड संपूर्ण विश्वामध्ये सामूहिक गुरुचरित्र पारायण होत असते आणि आपल्याला सांसारिक अडचणी असल्यामुळे पारायण करणे शक्य होत नाही. सांसारिक अडचणी, लहान मुलं, त्यासोबतच इतर देखील आपल्या काही अडचणी असतात ज्यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायण आपण करू शकत नाही आणि या काळामध्ये सामूहिक काळामध्ये पारायण अवश्य करावे, ज्यामुळे आपल्याला खूप चांगला अनुभव येत असतो. आणि या सात दिवसामध्ये पारायण करणे आपल्याला शक्य झाले नाही काही सांसारिक अडचणींमुळे, घरामध्ये लहान बाळ आहे, तर यामुळे तुम्हाला जर पारायण करणे शक्य झालं नाही तर तुम्ही महाराजांची किंवा दत्त महाराजांची तुम्ही या सात दिवसामध्ये तुम्हाला होईल ती सेवा तुम्ही करू शकता. तर वीस एप्रिल ते सव्वीस एप्रिल या काळामध्ये तुम्ही दत्त महाराजांची किंवा स्वामींची तुम्ही कोणतीही सेवा करू शकता. तुम्हाला ज्या सेवा जमतील त्या सेवा तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. या काळामध्ये सेवा केल्या तर खूप प्रभावी ठरत असतात आणि त्यामुळेच तुम्ही या काळामध्ये अवश्य सेवा करा. तर कोणती सेवा आपल्याला वीस ते सव्वीस एप्रिल या काळामध्ये करायची आहे तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर या सात दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला अखंड सेवा करायची आहे, दत्तांची स्वामींची अखंड सेवा करायची आहे. जास्तीत जास्त सेवा आपल्याला करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर या सात दिवसामध्ये तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करू शकता. एक किंवा जास्तही पारायण तुम्ही करू शकता. तुम्ही याचे पारायण केंद्रामध्ये किंवा घरात देखील करू शकता आणि केंद्रात केले तर अतिउत्तम, कारण सामूहिक पारायणामध्ये खूप शक्ती असते आणि त्यामुळे तुम्हाला जमेल तर तुम्ही अवश्य केंद्रामध्ये जाऊन करा किंवा तुम्ही घरामध्ये केलं तरीही चालेल. आणि हे पारायण एका बैठकीमध्येच कर करण्याचा प्रयत्न करा. पण तुम्हाला जर शक्य नसेल, घरामध्ये लहान मुलं असतील तर तुम्ही सकाळ संध्याकाळ म्हणजेच दोन वेळेमध्ये केले तरीही चालेल. मासिक धर्म आला असेल तर दोन तीन दिवस तुम्ही सेवा स्किप करा आणि परत तुम्ही सुरू करू शकता. त्यासोबतच तुम्हाला अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचे रोज जप देखील करायचा आहे. देवघरासमोर बसूनच मनामध्ये कोणतेच विचार न आणता आपल्याला रोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचे जप करायचे आहे. अगदी मनापासून करा. त्यानंतर तारक मंत्राचे देखील तुम्ही पठण करू शकता. तसेच तुम्हाला जर गुरुचरित्र पारायण करणे शक्य नसेल तर तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र पारायण देखील करू शकता. खूप चांगला अनुभव तुम्हाला बघायला मिळेल. तर याचे देखील तुम्ही अवश्य एकदा तरी पठण करून बघा. त्यासोबतच या सात दिवसामध्ये गुरुचरित्र ग्रंथातील तुम्ही चौदा चौदावा किंवा अठरावा अध्याय रोज देखील पठण करू शकता किंवा दत्त बावनी हे देखील खूप सुंदर सेवा आहे, तर ती देखील तुम्ही पठण करू शकता.
तसेच रोज तुम्ही अकरा वेळा घोर कष्टोद्धारण स्तोत्र तर याचे देखील पठण करू शकता. खूप प्रभावी आहे आणि जो याची सेवा करतो त्यांना त्याचा अनुभव आलेला आहे. म्हणजेच आपल्या आयुष्यामध्ये आलेल्या जे काही कष्ट आहे त्याचा उद्धार करण्यासाठी, त्याचा नायनाट करण्यासाठी या स्तोत्राचे पठण केले जाते. खूप सुंदर ही देखील सेवा आहे. तर ते ही देखील सेवा तुम्ही रोज या सात दिवसामध्ये करू शकता. अनेकांना या सेवेचे अनुभव आलेले आहे. तर या सेवा आपल्याला या सप्ताह सप्ताहामध्ये या सप्ताह काळामध्ये करायच्या आहे. या सात दिवसामध्ये ज्या महिला ज्या महिलांना ज्या सेवा करणं शक्य होतील त्या सेवा करा. जितकी जमेल तितकी सेवा आपल्याला या सात दिवसामध्ये स्वामींची आणि दत्त महाराजांची करायची आहे. त्यासोबतच तुम्ही केंद्रात देखील जाऊन काही सेवा करू शकता. अगदी झाडू देखील मारू शकता. तर ही देखील सेवाच आहे. तर अगदी मनापासून तुम्ही करा, नक्कीच त्याचा फळ तुम्हाला मिळेल. तर अवश्य तुम्ही स्वामी पुण्यतिथी निमित्त विशेष वीस ते सव्वीस तारखेपर्यंत तुम्हाला ज्या होतील त्या सेवा दत्तांच्या आणि गुरु स्वामींच्या तुम्ही या सेवा करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.